अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ संग्रामनगर येथे हळदी कुंकू समारंभ साजरा. अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ व चंदूकाका सराफ अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिलांमध्ये जागृती व्हावी, महिलांनी एकत्र यावे, विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने महिलांसाठी मंडळाने हळदी कुंकू कार्यक्रम गुमास्ता कॉलनी संग्रामनगर येथे आयोजित करण्यात आला. यात वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन होम मिनिस्टर ठरवण्यात आले. संगीत खुर्चीमध्ये प्राजक्ता निलेश लाडे प्रथम, खाऊ गल्लीमध्ये स्वाती माऊली चव्हाण प्रथम, तळ्यात मळ्यात स्पर्धेत मोनाली सुहास लांडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर प्रश्नमंजुषा फेरीतून स्वाती माऊली चव्हाण या होम मिनिस्टरच्या मानकरी ठरल्या. यांना ग्रामपंचायत सदस्य स्वाती बापू वैद्य यांच्याकडून मानाची पैठणी भेट देण्यात आली. तसेच चंदूकाका सराफ यांच्याकडून सर्व विजेत्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच स्वाती विजय देवळे व प्रतिभा मारुती काटकर यांच्याकडून आकर्षक अशा भेटवस्तू द्वितीय व तृतीय विजेत्यांना देण्यात आल्या. मंडळाकडून विविध प्रश्न विचारून प्रेक्षकांमध्येही विविध भेटवस्तू देण्यात आल्या. चंदूकाका सराफ अकलूज शाखेकडून सर्व महिलांना वाण म्हणून वाटी भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच शंकर बामणे, चंदूकाका सराफ यांच्यामार्फत अलीम तांबोळी, संध्याराणी गणाचारी, लक्ष्मी पवार तसेच संग्रामनगर येथील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी बापू वैद्य, विजय देवळे, प्रफुल्ल काटकर, बंटी बावीकर, अमित कामेगावकर, संजय देवळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन बोरावके यांनी केले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.